बसवतत्वांचा जागतिक स्तरावर प्रसार व्हावा यासाठी बसवज्योत जाणार दक्षिण आफ्रिकेत. बसवभूमी बसवकल्याण येथून बसवज्योती यात्रा कर्नाटकातून बसवकल्याण आणि सोलापूर, पुणे, मुंबई येथून दक्षिण आफ्रिकेत जाणार असल्याची माहिती सोलापूर येथील पत्रकार परिषदेत परमपूज्य जगद्गुरू चन्नबसवानंद महास्वामीजी यांनी आज दिली. महात्मा बसवेश्वर, महात्मा गांधी आणि नेल्सन मंडेला यांचे विचार तत्वांचा जागर करण्यासाठी आंतरराष्ट्रीय परिषद ही 8 व 9 जून रोजी दक्षिण आफ्रिकेत पीटरबर्ग फोनेक्स या शहरात होणार असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले. गुरुबसव्वा फाउंडेशन हैदराबाद, कल्याण कर्नाटक फाउंडेशन बीदर, चन्नबसवेश्वर ज्ञानपीठ कुंबळगोडा बंगलोर यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या परिषदेसाठी सोलापूर येथील किरीटेश्वर मठाचे परमपूज्य स्वामीनाथ स्वामीजी व जागतिक लिंगायत महासभेचे प्रदेश कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, जिल्हाध्यक्ष शिवानंद गोगाव, महिला जिल्हाध्यक्ष राजश्री थळंगे, लिंगायत समन्वय समिती सकलेश बाबुळगावकर यांनी बसवज्योती यात्रेला शुभेच्छा दिल्या. दक्षिण आफ्रिकेतील महात्मा गांधी यांचे नात आणि गांधी फाउंडेशनच्या अध्यक्षा इला गांधी या बसवज्योतीचे स्वागत करणार आहेत. या पत्रकार परिषदेस बसवकुमार पाटील, विजयकुमार हत्तुरे, नागनाथ पाटील, शिवानंद गोगाव, सकलेश बाबुलगावकर, राजश्री थळंगे, शिवराज कोटगी, विजयकुमार बावी आदी उपस्थित होते.
ಹಾಂ, ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಹೇಳಿ ಸ್ವಲ್ಪ.
ಓಂ ಶ್ರೀ ಗುರು ಬಸವಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಪೂಜ್ಯ डॉक्टर चನ್ನಬಸವಣ್ಣ ಸ್ವಾಮೀಜಿ माझं नाव आहे, चನ್ನಬಸವೇಶ್ವರ ज्ञानपीठ, बेंगळूर. आज आपण बीदर जिल्हा बसव कल्याण अनुभव मंटपातून हा बसवज्योत म्हणजे आंतरराष्ट्रीय बसवज्योत यात्रा म्हणून आपण काढत आहे. परवा दिवशी बसव कल्याण ज्योत घेऊन बीदर, उमरगा, नळदुर्गा या मार्गातून आपण आज लिंगांग योगी सिद्धरामेश्वरच्या क्षेत्रामध्ये आपण आलेले आहोत सोलापूरहून. या ज्योत आपण साऊथ आफ्रिका म्हणजे दक्षिण आफ्रिकेचा पीटर मारिसबर्ग आणि डर्बन, फोनेक्स असं 2-3 ठिकाणे तिथं बसवतत्व संमेलन परिषद होणार आहे साऊथ आफ्रिकामध्ये. 5 तारीखपासून 11 तारीखपर्यंत साऊथ आफ्रिकामध्ये बसवतत्वाच्या प्रचार आणि प्रसारासाठी आपण दक्षिण आफ्रिका नेणार आहोत हे ज्योत. तर आज सोलापूरमध्ये स्वागत, किरीटेश्वर मठमध्ये स्वागत होणार आहे आणि आज संध्याकाळी पुण्यात बसवभक्त लोक, सर्व जाती मताचे सर्व बसवभक्त लोकांनी बसवण्णाचा पुतळा, बाजीराव मार्गमध्ये बसवण्णाचा पुतळा आहे पुण्यात, तर पुण्या शहरमध्ये सुद्धा बसवज्योतीचं स्वागत होणार आहे. आणि 4 तारीख सकाळी ते संध्याकाळीपर्यंत मुंबई, ठाणा, अंबरनाथ या ठिकाणी बसवज्योतीचं स्वागत होणार आहे. 5 तारीख 11 वाजता आपण निघणार आहोत पीटर मारिसबर्ग म्हणजे साऊथ आफ्रिका राजधानी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवर. तर 8 दिवसाचा हा आंतरराष्ट्रीय बसवज्योत यात्रा बसव कल्याणपासून साऊथ आफ्रिकापर्यंत जाणार आहोत. तरी सर्वांना ह्या ज्योतीचा यात्रेचा उद्देश म्हणजे बसवण्णांचा तत्व, महात्मा बसवण्णा, महात्मा गांधीजी, महात्मा नेल्सन मंडेला यांचा तत्वमध्ये साम्यता आहे आणि बसवण्णांचं तत्व विश्वभर जागतिक पातळीवर प्रचार करावा आणि प्रसार व्हावा, विश्वाला शांती आणि सकल जीवात्मांना लेस म्हणजे इच्छा हे करणारे बसवण्णांचं तत्व जगभर पसरण्याचा उद्देश हा आंतरराष्ट्रीय बसवज्योती यात्रेचा आहे. तर आंतरराष्ट्रीय बसवतत्व परिषद पीटर मारिजबर्ग आणि राजधानी साऊथ आफ्रिकामध्ये होणार आहे. आपण ती 35-40 लोकांचा टीम साऊथ आफ्रिका आपण बसवतत्व प्रचार करण्यासाठी जाणार आहोत.